मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता म्हणते मला कुठेही जायचं नाही. विक्रम आता तिला सारखं म्हणत असतो, बॅग भर पटकन, तू 3-4 महिने इंडियाच्या बाहेर राहणंच तुझ्यासाठी योग्य आहे आणि धोक्याचं सुद्धा नाही. त्यावेळी इलासुद्धा समजावते, हो तू 3-4 महिने जा इंडियाबाहेर राहायला, तुझा डॅडा सगळं काही मॅनेज करेल, तू काळजी करू नकोस. पण आता मोनिका ऐकायला तयारच नसते. ती म्हणते माझ्या पिहूशिवाय मी कशी राहू मम्मा, मग आता पिहूचं तू सोडून दे असं म्हणून विक्रम तिला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, कारण तू त्या वैदेहीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय म्हटल्यावर पोलीस तुला अटक करणारच. मोनिका मात्र विचारात पडते. तेवढ्यातच मोनिकाच्या मोबाईलवर पिहूचा फोन येतो. तेव्हा पिहूचा फोन हा स्पीकरवर ठेवून विक्रम काहीच बोलत नाही. मोनिका, इला, विक्रम हे तिघेही आता पिहू नक्की काय बोलते ते बोलणं ऐकू लागतात. तेव्हा पिहू म्हणते, मम्मा तू चीटर आहेस, त्यावेळी मी काय केलं असं मोनिका विचारते. पिहू म्हणते, अगं तू वैदेही आंटीवर हल्ला घडवलात, मी आता तुझं नाव डॅडाला सांगणारच आहे, मला सगळं काही समजलंय, सर्व काही समजलंय, तू खोटारडी आणि चीटर आहेस असं म्हणून पिहू ही मोनिकाला सर्व सत्य सांगू लागते की मला तर असं वाटतंय तूच माझ्या मंजुळा आंटीचा ॲक्सिडेंट घडवून आणला असेल. सुहानी आंटीने जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवला होता ते आता मला सगळं काही खरं वाटायला लागलंय, कारण तू वैदेही आंटीवर हल्ला घडवून आणू शकते तर मंजुळा आंटीचा जीव का नाही घेऊ शकत असं म्हणून पिहू सरळ सरळ मोनिकावर आरोप करत असते आणि तिचं ते खरं असतं. त्यावेळी मोनिका आता प्रचंड घाबरते. पिहू म्हणते, आता मी माझ्या डॅडाला सगळं काही संधी मिळताच सांगणार आहे. मोनिका अजूनच घाबरते. तर आता पिहूला मोनिका समजावू लागते, पण पिहू आता फोन ठेवते. त्यामुळे आता मोनिका प्रचंड घाबरते. इला आणि विक्रमला म्हणते, पाहिलं ना, माझी मुलगीसुद्धा माझ्या विरोधात गेली आहे आता. दुसरीकडे शुभंकर आता घरी येतो. मल्हारला विचारतो, वैदेही कुठे आहेत, त्या कशा आहेत? अरे मल्हार, मी तुला खूप वेळा कॉल केला पण तू रिसीव्ह नाही केला. मल्हार आता मोबाईल चेक करतो तर शुभंकरचे खरोखरच खूप कॉल आलेले असतात. तेव्हा आता विजय म्हणतो, आतमध्ये आहे वैदेही. क्षमा म्हणते, हो वैदेही आतमध्ये आहे, डॉक्टर तिच्यावर उपचार करतायत. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, पण कशी आहे त्यांची तब्येत आता आणि कुणी अटॅक केला मल्हार वैदेहींवर असं म्हणून शुभंकर सारखा सारखा विचारण्याचा प्रयत्न करतो. कुणी काहीही बोलत नाही. पिहू मात्र जरा घाबरलेली असते. ती आता पुढे येते आणि म्हणते, माझ्या मम्माने केला अटॅक वैदेही आंटीवर. मला माहीत आहे माझी मम्मा खरंच खूप खोटारडी आहे आणि तिने जे काही केलं ना ते मला आवडलेलं नाही. ऐकता शुभंकरला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी तो म्हणतो, मला माहीत होतं की मोनिकानेच हे सगळं काही केलं असेल. आता शुभंकर म्हणतो, मला माहीत होतं मोनिकानेच हे सगळं काही केलं असेल, आता मी तिच्याकडे पाहतोच.
असं म्हणून तो आता पोलिसांना फोन करणार असतो. त्यावेळी मल्हार शुभंकरला रिक्वेस्ट करत म्हणतो की प्लीज तू यामध्ये पडू नकोस. अरे तुझं मोनिकाचं आणि पिहूचं एक वेगळंच नातं आहे, उगीच त्यामध्ये आता काही गैरसमज नको, असं म्हणून मल्हार त्याला रिक्वेस्ट करतो. त्यावेळी शुभंकरचा देखील आता नाईलाज होतो, त्याला मल्हारला काहीच मदत करता येत नाही. तेवढ्यातच डॉक्टर बाहेर येतात. घरातील सर्वजण त्यांच्याजवळ जात विचारत असतात की आता वैदेहीची तब्येत कशी आहे. मग आता डॉक्टर म्हणतात की खूप ब्लड लॉस झाला आहे आणि रक्ताची गरज आहे आता खूप, त्यामुळे तुम्ही काहीतरी करा. तेव्हा आता मी एका डॉक्टरांना सुद्धा बोलवलंय, सुद्धा आता ब्लड कुठे मिळतंय का ते पाहतायत असं म्हणून पुढे अजून एक धक्का देत ते सांगतात की वैदेहीची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. हे ऐकताच सर्वांच्या डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर डॉक्टर म्हणतात मल्हार कामत, अहो तुम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं होतं. मल्हार म्हणतो बाहेर ट्रॅफिक पाहिलं ना. मग आता डॉक्टर म्हणतात हो मला माहीत आहे ते, म्हणूनच अजून ब्लडसुद्धा इकडे आलं नाही आहे, आता जास्त उशीर व्हायला नको असं म्हणून ते मल्हारला म्हणतात. नाही तर ते थांबतात. तेव्हा आई म्हणते अहो डॉक्टर असं का म्हणताय तुम्ही, प्लीज माझ्या वैदेहीला वाचवा आणि काहीतरी करा. अहो माझ्या बिचाऱ्या वैदेहीने काहीसुद्धा कधी कुणाचं वाईट केलं नाही, मग तिची देव एवढी परीक्षा का पाहत असेल. त्यावेळी डॉक्टर म्हणतात हे पहा तुम्ही देवावर विश्वास ठेवा. स्वरा म्हणते माझा बाप्पा आहे ना, सगळं काही ठीक करेन. मग आता डॉक्टर म्हणतात मी पेशंटजवळ थांबतो तोपर्यंत मिस्टर मल्हार तुम्ही ब्लड बँकेला सारखं फोन करत राहा, ब्लड मिळतंय का ते पहा. तेव्हा मल्हार हो असं म्हणतो. दुसरीकडे विक्रम आणि इला त्याचबरोबर मोनिका हे तिघेही आता खूप घाबरलेले असतात. मोनिका आता कोर्टवर जाण्याची पूर्ण तयारी करते आणि दार उघडणार असते, तेवढ्यातच बेलचा आवाज येतो. आता इकडे विक्रम, इला आणि मोनिका हे तिघेही खूप घाबरतात, त्यांची लगेच धावपळ सुरू होते. आता नक्की कोण आला आहे, पोलीस आले आहेत का असा त्यांना प्रश्न पडतो. मग आता विक्रम म्हणतो मोनिका तू पटकन आतमध्ये जाऊन लप. तेव्हा मोनिका आता घाबरूनच आतमध्ये जाऊन लपते. त्यावेळी विक्रम म्हणतो अगं तिची बॅग राहिली ना. तेव्हा इला ती बॅग लपवण्याचा प्रयत्न करते, परंतु त्या बॅगची चैन व्यवस्थित न लावल्यामुळे बॅगमधील कपडे अस्ताव्यस्त पडतात. तेव्हा विक्रम म्हणतो काय चाललंय काय अगं इला तुझं, आवर पटकन. मग आता ती लगेच ती बॅग आवरते आणि तेथे सोफ्याच्या बाजूला ठेवते. त्यावेळी विक्रमचं आता लक्ष जातं तर समोर टेबलवर चाकू तसाच असतो. त्यामुळे तो म्हणतो अगं इला त्या किचनमध्ये जाऊन तो चाकू लपव अगोदर, निघ. मग आता इला तिथे किचनमध्ये चाकू लपवते. आता इला बाहेर आल्यानंतर विक्रम लगेच दार उघडतो तर समोर आता लगेच शुभंकरची एंट्री होते. शुभंकर म्हणतो की मोनिका कुठे आहे? मोनिका आम्हाला माहीत नाही, तू अगोदर आमच्या घरातून जा असं विक्रम म्हणतो. इथे रात्रीचा का आलास, उगीच आमची झोप मोडली. मग आता मोनिकाबरोबर जर तुला बोलायचं असेल तर सभ्य माणसासारखा सकाळी ये, असा रात्रीचा का आलास असं इला आता रागातच विचारते. तेव्हा तो म्हणतो मोनिका इथेच आहे, मला माहिती आहे, असं म्हणून त्याचं लक्ष आता तिकडे जातं. तर तिची बॅग तेथे त्याला सापडते. तो लाथेनेच ती बॅग उडवतो, त्याच्यामधील कपडे पुन्हा एकदा अस्ताव्यस्त पडतात. तो म्हणतो तुम्ही म्हणताय ना मोनिका इथे नाही आहे, मग तिची बॅग, ही कपडे इथे काय करतायत? मला तुमचा सर्व डाव माहीत आहे, असं म्हणून तो त्या बॅगमध्ये काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याला आता तेथे त्या बॅगेमध्ये मोनिकाचा पासपोर्ट सापडतो. तेव्हा तो म्हणतो हे काय आहे आता? मला माहीत आहे मोनिका इथेच आहे, वैदेहीवर हल्ला करून ती इथे लपायला आली. विक्रम मोनिकाचा त्याच्याकडून पासपोर्ट मागत असतो पण तो देतच नाही. तेवढ्यातच मोनिका तेथे येते आणि शुभंकरचा हात पकडत पासपोर्ट दे असं म्हणते. मग आता शुभंकर क्षणातच तो पासपोर्ट फाडून टाकतो, त्याचे तुकडे तुकडे करून तिच्या अंगावरच फेकतो. आता मोनिकाचा पूर्णपणे नाईलाज झालेला असतो. तेव्हा तो म्हणतो अगं तू इथे लपली होतीस, तू इंडियाच्या बाहेर काय या घराच्या बाहेरसुद्धा जाऊ शकत नाही कधी, कारण माझा पहारा असणार आहे तुझ्या भोवती. एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या सकाळपर्यंत वैदेही शुद्धीवर आली नाही, तिच्या बाबतीत असणारी गुड न्यूज काही समजली नाही तर मल्हार तुझे काय हाल करेल बघतच राहा. आणि तुला माहिती आहे का अगं तू हे पिहूसाठी करतेस ना, पण वैदेहीवर हल्ला झाला हे कुणी सांगितलं मला माहिती आहे का? पिहूने सांगितलं. अगं तिच्या मनातून तू तर पूर्णपणे आता उतरली आहेस. तर रागात शुभंकर विक्रमला खूप बोलतो आणि म्हणतो तुम्ही हिला सपोर्ट करता का? अहो पण तुम्हाला माहीत नसेल, जर स्टेटसच्या नावाखाली तेव्हा मोनिकाला आणि मला तुम्ही वेगळं केलं नसतं तर आज हा दिवस आलाच नसता आणि आम्ही दोघेही सुखात राहिलो असतो. परंतु नाही, तुम्हाला स्टेटसची सतत चिंता असायची ना म्हणून. असं म्हणून तो मोनिकाला देखील आता खूपच झापतो की नीचपणा आणि क्रूरता तुझ्या रक्तातच भरलेला आहे. तर मोनिकाला तो सरळ धमकीच देतो की जगातील कोणत्याही कोपऱ्यात तू जाऊन लप ग, मी आणि मल्हार कामत तुला शोधून काढणार म्हणजे काढणारच. अगं तुझ्या पापाचा घडा आता भरला आहे, हिशोब मी चुकता करणारच आहे. त्यावेळी आता मोनिका म्हणते हिशोबाच्या गोष्टी कोणाशी करतोस रे तू शुभंकर? ज्या मुलीने कुणाचाही विचार न करता, मॉम डॅडचा विचार न करता तुझं मूल जगात आणलं, तिला काय तू हिशोब विचारणार आहे? अरे मी माझ्या आयुष्याची घडी अगदी व्यवस्थित लावली होती, परंतु तू आला आणि ती घडी विस्कटली आणि आता माझ्याशी हिशोब करतोस तू, गेट लॉस्ट असं म्हणून ती आता शुभंकरला तिथून जायला सांगते. त्यावेळी शुभंकर म्हणतो एक गोष्ट लक्षात ठेव मोनिका, अगं हा जो झिरो आहे ना तो प्रत्येक गोष्टीची व्हॅल्यू वाढवतो, त्यामुळे मी तुझं आता ऐकून घेणार नाही असं म्हणून तो आता तेथून जातो. इकडे घरातील सर्वजण वैदेहीजवळ बसलेले असतात. ती अजूनही शुद्धीवर आलेली नसते, त्यामुळे सर्वांनाच तिची चिंता लागलेली असते. स्वरा म्हणते, माझी आई कधी शुद्धीवर येणार? विजय आता तिला समजावत असतो आणि क्षमा देखील. क्षमा म्हणते, बाळा तू काळजी करू नको, लवकरात लवकर तुझी आई शुद्धीवर येईलच. डॉक्टर काका तिच्यावर उपचार करतायत ना, मग नक्कीच ती शुद्धीवर येणार. त्यावेळी आता स्वरा म्हणते, पण तिने अजूनही डोळे उघडलेले नाही आहेत. त्यावेळी निरंजन मामा देखील म्हणतात, वैदू बाळा उठ ना, अगं आपल्याला या मुंबईमध्ये टिकाव लागणारच नाही मला माहीत आहे, त्यामुळे आपण आपल्या घरी जाऊयात तिकडे, पण तू उठ एकदाची, म्हणजे आपण गट्टेवाडीला जाऊयात. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, हे सगळं माझ्यामुळेच झालंय, एका क्षणासाठी 5-6 पावले का होईना मी तुला असं माझ्यापासून दूर ठेवायलाच नको होतं. हे बघ, जर आता तू शुद्धीवर आलीस ना वैदेही, मी तुला एक क्षण देखील माझ्या डोळ्यासमोरून हलू देणार नाही, असं म्हणून मल्हार आता तिच्यावरचं प्रेम व्यक्त करतो की ए फुलपाखरा उठ ना तू, तुला खूप मोठी भरारी घ्यायची, तुला उडायचंय, असं म्हणून तो तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच डॉक्टर तेथे येतात. वैदेहीला थोडा त्रास होऊ लागतो आणि तिचा बीपीसुद्धा कमी झालेला असतो. तर त्याबद्दल आता घरातील सर्वांना सांगतात. इकडे मल्हारच्या आणि स्वराच्या काळजाचा तर ठोकाच चुकतो. ते दोघेही आता खूप रडू लागतात. तेव्हा ज्या डॉक्टर आलेल्या असतात त्या म्हणतात की त्यांच्या हार्टला ऑक्सिजनसुद्धा कमी पडतोय, त्यामुळे प्लीज आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागेल आता. मग आता मल्हार म्हणतो काय करावं लागेल? तेव्हा डॉक्टर आता वैदेहीला चेक करत असतात. त्यानंतर वैदेही डोळे उघडते आणि खूप जोरात ओरडते आणि मग डोळे बंद करून घेते. तेव्हा सर्वांनाच खरं तर मोठा धक्का बसतो. डॉक्टर देखील आता हादरून जातात, त्यांचा आता चेहराच पडतो. तेव्हा मल्हार विचारतो काय झालं? तेव्हा डॉक्टर नो मोर असं म्हणतात. सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. मित्रांनो, पुढील भागामध्ये मोनिका आता मल्हारकडे येत म्हणते, मला माझी पिहू हवी आहे. तेव्हा मल्हार म्हणतो, आता मी तुला एक गोष्ट सांगूनच टाकतो, ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावूनच जाऊ दे आता, असं म्हणून तो म्हणतो, पिहूला विचार, जर तिला तुझ्याकडे यायचं असेल तर तू तिला घेऊन जा. तेव्हा पिहू म्हणते, नाही, मम्माने जे काही केलंय ना त्याबद्दल मी तिच्याबरोबर येऊ शकत नाही, मी आता मम्माला पनिशमेंट व्हायला हवी असा काहीतरी मार्ग काढणार आहे. तेव्हा हे ऐकताच मोनिकाला धक्का बसतो. विक्रम विचारतो की अरे मधला मार्ग काही काढता येणार नाही का? मल्हार म्हणतो, येईल ना काढता, 3 दिवसांच्या आत मी तुम्हाला तेवढीच मुदत देतोय, डिवोर्स पेपरवर साईन करून माझ्याकडे ते पेपर घेऊन यायचे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.